नमस्कार, मी मदन लांडगे. दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी बेलगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे श्री आत्माराम यशवंत वारुंगसे यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांनी टोमॅटो या पिकासाठी आपली INFLUX कंपनीची कोणती कोणती उत्पादने वापरली आणि त्यांना त्यापासून काय काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार साहेब. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
आत्माराम यशवंत वारुंगसे.
आत्माराम यशवंत वारुंगसे.
हां.
आपण टोमॅटोला कोणती कोणती उत्पादने वापरली आणि किती किती स्प्रे झाली?
बोवासर आपण खालून सोडले.
अच्छा.
त्याच्यानंतर काय म्हणलं तुम्ही?
Super crop.
Super crop दिलेले.
सुपर क्रॉप ऑलराऊंडरचे साधारण किती स्प्रे झाले?
2 स्प्रे झाले.
स्प्रे झाल्यानंतर जो आपल्याला काय काय फायदा जाणवतो?
पत्ती रब झाली, फोटोची संख्या वाढली, फुलांची संख्या हळूहळू वाढू राहिली आता.
फुटव्यांची संख्या, पत्ती पण चांगली,
पत्ती एकदम रप आहे,
रप आणि रुंद झाली.
रुंद झाली.
अच्छा. प्लॉट काळं किंवा हा मग सगळीकडे प्लॉट एकसारखा आहे.
हां.
आणि सॉईल लाईफ आपण जे आत्ता साधारण 10 दिवसापूर्वी सोडलं, तर सॉईल लाईफ सोडल्यानंतर प्लॉटमध्ये काय परिस्थिती म्हणजे चेंजअप काय वाटतं आपल्याला?
हां. प्लॉटमध्ये म्हणजे साधारण मुळीची वाढ भरपूर झाली असं. त्याच्या हा ही मुळीची वाढ आहे बघा,
ही मुळीची वाढ साधारण मुळी बेडच्या सेंटरला पण दिसते.
सेंटरला पण दिसते.
आणि हे जे प्रमाण आहे मुळीचं सगळीकडे एकसारखं आहे.
एकसारखं आहे.
अच्छा. पावसाळ्यात आपण काकडीसाठी आपली उत्पादनं वापरली, तेही वेळेस चांगला आपल्याला अनुभव आला, जो चांगला फायदा झाला.
हा, वापरले हा अनुभव आला, फायदा झाला.
अच्छा. तर आपण ही उत्पादनं वापरून समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
Thank you, आभारी.